कोल्हापुरातल्या नांदणीमध्ये पंचवीस तारखेच्या मध्यरात्री हजारो गावकरी एका हत्तीणीसाठी रस्त्यावर उतरले होते. पण का? तर नांदणी स्वस्तिश्री भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठामधली ही हत्तीण काही दिवसांपूर्वी मुंबई हायकोर्टाने हत्तीसारख्या प्राण्यांचा धार्मिक विधीसाठी वापर आणि प्राण्यांच्या चांगल्या राहणीमानासंबंधित प्राण्यांच्या हक्कालाच प्राधान्य द्यावं लागेल असं सांगितलं होतं. आणि नांदणीतल्या महादेवी हत्तीणीला अनंत अंबानींच्या गुजरातमधल्या वंतारामध्ये नेण्यासाठी दोन आठवड्याची मुदत दिली. या प्रकरणाची सुरुवात पीटा या संस्थेच्या आरोपानंतर झाली होती. याच पार्श्वभूमीवर महादेवी हत्तीणीला अंबानींच्या वंतारात नेण्यासाठी मध्यरात्री एक पथक येणार असल्याची बातमी गावात पसरली आणि हजारो गावकरी रस्त्यावर जमा झाले. शिवाय मुंबई हायकोर्टाच्या निर्णयाविरोधात नांदणीत पंचवीस जुलैला मूक मोर्चाचं आयोजनही करण्यात आलं. गेल्या बाराशे वर्षापासून हत्तीची परंपरा स्वस्तिश्री भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठाला आहे. त्यामुळे हत्ती बचाव कृती समितीने ही हत्ती नांदणी मठाकडेच राहावी यासाठी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली आहे.